सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. आणि या कार्यक्रमाला नेहमीच ज्यांचा आशीर्वाद असतो असे आपले मार्गदर्शक सन्माननीय राणे साहेब आहेत वहिनी साहेब आहेत ही सगळी आज ज्यांचा सन्मान होणार आहे ते नितेशजी आहेत निलेशजी आहेत आणि व्यासपीठावर सगळीच माझी सहकारी माझे मार्गदर्शक मंडळी उपस्थित आहेत. मित्रांनो खरं तर आज सकाळपासून तब्बल साडेबारा तास मी नितेशजींच्या सोबत आम्ही सगळी मंडळी आहोत. साडेबारा तास जे काय अनुभवतोय ही एक वेगळी अनुभूती आहे आणि ती कोणत्याही शब्दामध्ये मांडता येणार नाही अशी अनुभूती आहे. आणि हे सगळं जे निर्माण केलेलं आहे ते आपल्या तुमच्यासारख्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी. त्याबद्दल तुमचं एकदा जोरदार अभिनंदन झालं पाहिजे. दोन हजार चोवीस हे वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नव्हे तर या कोकणातील सगळ्याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना अत्यंत चांगलं असं वर्ष गेलं. कित्येक वर्षापासून ज्याची प्रतीक्षा होती तो भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवरचा खासदार सन्मान्य राणे साहेबांच्या रूपाने आपण सगळ्यांनी मेहनत घेऊन आपण निवडून आणला. त्यानंतर पदवीधरची निवडणूक असेल ग्रामपंचायतच्या निवडणुका असेल आणि आता नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभेच्या निवडणुका भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या तिन्ही विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने फार मोठं असं प्रचंड मोठं असं यश आपण सगळ्यांनी मिळवलेलं आहे. आणि आजच्या सगळ्या दिवसभराच्या प्रवासात मग देवगड असेल kankavliच्या खारेपाटणला झालेलं स्वागत असेल त्यानंतर देवगडच्या चौका चौकात झालेलं स्वागत बांदा आहे कुडाळ आहे आणि आत्ताच एक कुडाळ आणि मालवण मतदारसंघाचा मेळावा त्या प्रत्येक ठिकाणी फक्त उत्साह उत्साह आणि उत्साह दिसला. खरं तर मित्रांनो दोन हजार चोवीस हे वर्ष अत्यंत चांगलं गेलं सुवर्णमयी होतं असं आपण म्हणतो. पण केवळ तो काही चमत्कार नाही तर गेली सात आठ वर्ष सन्मान्य राणे साहेब असतील निलेशजी असतील नितेशजी असतील आणि विशेष म्हणजे आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील त्या सगळ्या मंडळींनी इतकी मेहनत घेतलेली आहे इतकं आपल्या सगळ्यांना इतकं मार्गदर्शन इतकी ताकद दिलेली आहे ही भारतीय जनता पार्टीची संघटना वाढवण्यासाठी. या सगळ्यांच्या मेहनतीवर गेल्या आठ दहा वर्षाच्या या सगळ्या मेहनतीचं खरं तर फळ आहे. राजकारणामध्ये समाधान हे फक्त तात्कालिक असतं. एखाद्या गोष्टीपुरतं एखाद्या निकालापुरतं आपल्याला समाधानी आपण होतो. पण ते समाधान फार काळ आपल्याला तसंच ठेवता येत नाही की त्या समाधानाचं आयुष्य फार कमी असतं. त्यामुळे एक गोष्ट आपल्याला मिळाली की आपण पुढच्या गोष्टीकडे जातो. पुढच्या गोष्टीमध्ये आपण समाधान मिळवण्यासाठी ती जिंकण्याचा त्यामध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न करतो. आणि मला वाटतं तीच सगळ्यांची भावना आहे सगळ्यांच्या मनामध्ये. आपण उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये निवडणुकांना सामोरं जातोय. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीचा आपला आलेख उंचावत चाललाय त्याच पद्धतीने सगळ्यांनी पुन्हा एकदा या सगळ्या स्व ग्रामीण स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत या सगळ्या आपण तितक्याच ताकदीने जिंकल्या पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी सिद्ध जायला पाहिजे अशा पद्धतीचं सगळ्यांना मी आवाहन करतो. सध्या भारतीय जनता पार्टीची सदस्यता मोहीम सुद्धा चालू आहे. माझं आव्हान राहील की भारतीय जनता पार्टीचे हितचिंतक आहेत भारतीय जनता पार्टीचे मतदार आहेत या सगळ्यांनी आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या सदस्यता मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि भारतीय जनता पार्टीचा सदस्य व्हावं. आज ज्यांचा सत्कार करणार आहोत त्यांच्याबद्दल बऱ्याचदा सगळ्याच व्यासपीठावरची सगळी मंडळी बोलतील. खूप मनाला हेवा वाटेल किंवा खूप गर्व वाटेल अशा प्रकारचं नेतृत्व सन्मान्य नितेशजींचं आहे. आज दिवसभराच्या त्या सगळ्या स्वागतानंतर बऱ्याच जणांचे मित्रांचे महाराष्ट्रातून फोन आले आणि त्या सगळ्यांनी जो काही गौरव हिंदुत्व या विषयाबद्दल त्यांच्या कामाबद्दल केला त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. पुढच्या काळामध्ये मध्ये आजच मगाशी वहिनींशी बोलताना वहिनी एक गोष्ट म्हणाले की सन्माननीय दादा वयाच्या त्रेचाळीस वर्षी तेच खातं मिळालेलं आणि मंत्री झालेले पहिल्यांदा कॅबिनेट. आज पुन्हा तोच योग जुळून आलाय. साधारण तेच वय आहे बेचाळीस त्रेचाळीस वर्षाचं. त्याच तोच पोर्टफोलिओ आहे. आणि मगाशी साहेबांना म्हटलं तुम्ही बंगला सुद्धा तसा घ्या. म्हणजे ज्या क्रमाने सन्मान्य राणे साहेबांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं तशा पद्धतीचं नेतृत्व तुम्ही आणि निलेशजी आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आमच्या सगळ्यांच्या सोबतीने आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन कराल अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. सन्मान्य राणे साहेबांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो की त्यांच्या या सगळ्या मार्गदर्शनामुळे आपण इतकं हे उज्ज्वल यश मिळवलेलं आहे. उपस्थित सगळ्याच कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं थोडंसं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा. आपला sindhudurg डिजिटल न्यूज channel. Like करा शेअर करा कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.